मी भाऊसाहेब गोरक्षनाथ गोरडे, राहणार कमालपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मी आशा या व्हरायटीचं मागच्या वर्षी नाव ऐकून होतो की व्हरायटी खूप चांगली आहे. प्रत्यक्षात अनुभव मी यावर्षी घेतला तर झाडाची पानांची संख्या कमी आहे, बोंडाची संख्या जास्त असं मला प्रत्यक्षदृष्ट्या जाणवलं आहे. आणि बोंडाची साईज सुद्धा खूप खूप चांगली आहे आणि लवकरात लवकर व्हरायटी येणारी आहे. अं, फळफांदी म, फळफांदीचा पेरासुद्धा छोटा आहे आणि बोंडाची संख्या जास्त आणि बोंडाची साईज मोठी असून जर झाड कुठल्या प्रमाणे वाकलं नाही, काय नाही, म्हणजे झाडाची मजबूती स्वतः त्याच्या अंगी चिकाटी चांगली आहे असं म्हणावं लागेल. त्यानंतर ग्रेवसुद्धा चांगली आहे त्याच्यावाली, पानांची संख्या खूप कमी. हा आशा वाण आम्ही हा आशा वाण सात बाय एक या नवीन पद्धतीनं थोडं लागवड करून बघितलं तर आम्हाला एकदम चांगलं वाटलं आणि प्रत्येक शेतकऱ्याने अशा पद्धतीने लागवड करावी असं आम्हाला वाटतंय.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.